हॅलो मैत्रिणींनो, माझ्या मुलाच्या शाळेत ख्रिसमस निमित्त मदर पॅरेंट्ससाठी केक मेकिंगचं कॉम्पिटिशन होतं. त्यात मला 1st Prize मिळालं होतं. तोच केक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी बनवलेली रेसिपी म्हणजे ख्रिसमस स्पेशल फ्रूट केक. घरी ख्रिसमस पार्टी असेल किंवा मुलांच्या शाळेत, त्यासाठी हा केक अप्रतिम आहे आणि अगदी ट्रॅडिशनल पद्धतीने हा फ्रूट केक आपण बनवलेला आहे. अगदी बनवायला सोपा आणि चवीला अप्रतिम. तुम्ही बघू शकताय, कट केल्यानंतर यातले आपले जे फ्रूट्स आहेत कलरफुल असे दिसत आहेत. अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी असा क्रिसमस स्पेशल केकची आपली दुसरी रेसिपी सुरू करू. शाळेसाठी मी सर्कल शेप बनवलेला होता, पण इथे आपण आता रेक्टँगल शेप बनवणार आहोत. त्यासाठी मला थोडंसं बेक करण्यासाठी मोठं भांडं हवं होतं. त्यासाठी इथे मी मोठी पातेली घेतलेली आहे आणि त्यात जाळी ठेवून अशा प्रकारे प्रीहीट करायला ठेवून द्यायचं आहे. आता आपलं भांडं प्रीहीट होतं आहे तोपर्यंत आपण आपलं केकचं जे बॅटर आहे ते करून घेऊया. त्यासाठी इथे जाळीवर मी मैदा घेतलेला आहे आणि आपला जो मैदा आहे तो गाळून घ्यायचा आहे. गाळूनच घ्यायचा आहे, त्यामुळे आपला केक खूप छान फ्लफी होतो. आता त्यानंतर इथे पिठी साखर टाकायची आहे आणि अगदी चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे. नंतर इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. यानंतर इथे दालचिनी पावडर घ्यायची. जर तुमच्याकडे दालचिनी पावडर नसेल तर घरीच दालचिनीची पूड करून घ्यायची आहे. आता हा केक आपण ट्रॅडिशनल पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे स्पायसेस लागतात. आता जायफळ, नंतर सुंठ आहे आणि लवंग आहे. आता याची पूड तुम्हाला बाजारात रेडीमेड मिळून जाईल, पण ती पूड आपण केकसाठी थोडीशी वापरतो आणि एवढं मोठं पॅकेट घ्यावं लागतं, म्हणून इथे मी घरीच हे सर्व खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. नंतर इथे आपलं जे प्रमाण दिलेलं आहे हे सर्व टाकण्याचं, त्या प्रमाणात इथे चमच्याने मोजून घेतलेलं आहे, जेणेकरून थोड्याच क्वांटिटीत आपण हे वापरून घेऊ शकतो आणि बाजारातले जे रेडीमेड स्पायसेस आहेत ते उरणार नाही. आता यानंतर हे सर्व कोरडे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे व्यवस्थित असं सगळीकडे एकसारखं मिक्स होतं. आता इथे आपण अशा प्रकारे कॅन्डीड फ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्हाला जवळच्या सुपरमार्केटला एकत्रित असलेले हे कॅन्डीड फ्रूट्स मिळून जाईल किंवा तुमच्याकडे जर अशा प्रकारे सुट्टे असतील तर त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी ॲप्रिकोट, अंजीर, काळे खजूर, टुटी फ्रुटी, चेरी त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे आधी आपण कोरड्याच पिठात मिक्स करून घेणार आहोत. हे करण्यामागचं कारण म्हणजे आपण कोरड्याच पिठात व्यवस्थित हे फ्रूट जेव्हा कोट करतो तेव्हा ते यात ओलसरपणा असल्यावर सुद्धा ते तळाशी जाऊन बसत नाही, म्हणून अशा प्रकारे पिठाने पूर्ण कोट करून घ्यायचं आहे.
आता यानंतर इथे बटर घेतलेलं आहे, मी थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तूप देखील घेऊ शकताय. नंतर त्यात व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे. नंतर इथे विनेगर टाकायचं आहे. आता हे ओलं साहित्य देखील व्यवस्थित असं विस्क करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स होऊन जाईल. आता इथे आपलं जे कोरडं होतं साहित्य ते टाकायचं आहे. आता टाकताना एकाच वेळेस सगळं टाकायचं नाही आहे, थोडं थोडं टाकून अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला सर्व असं व्यवस्थित बटर लागेल. आता इथे मी थोडं थोडं टाकून सर्व एकाच साईडने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. अप्रतिम लागतो हा केक आणि नेहमीच्या केकपेक्षा स्पायसेस असलेला हा ट्रॅडिशनल पद्धतीने ख्रिसमसचा फ्रूट केक नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आता यात रूम टेम्परेचरला असलेलं आपलं जे दूध आहे ते दूध टाकायचं आहे. आता दूध तुम्हाला कमी किंवा जास्त प्रमाणात लागू शकतं. आता इथे एकाच वेळेस जास्त न टाकता थोड्या थोड्या प्रमाणात दूध टाकून घट्टसर आपलं हे केकचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण एवढं असं घट्टसर आपलं केकचं बॅटर रेडी आहे. आता इथे मी रेक्टँगल शेप घेते. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्याकडे जो शेप असेल, जो मोल्ड असेल केकचा त्यात बनवलं तरीही चालेल. आता इथे मी याला थोडंसं तुपाचा हात लावून वरून मैदा भुरभुरून घेतला आहे आणि त्याला अशा प्रकारे आपण आता केकचं जे बॅटर आहे ते बॅटर यात टाकून घ्यायचं आहे. ओव्हन नसलं तरी देखील गॅसवर हा खूप छान केक तयार होतो. अशा प्रकारे सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात गॅप राहायला नको. आणि आता खालीवर थोडासा टॅप करून लगेचच आपल्या ज्या गरम झालेल्या प्रीहीट झालेला पातेली असेल त्यात हे ठेवायचं आहे. व्यवस्थित मध्यभागी ॲडजस्ट करून हा केक आता साधारण 50 ते 55 मिनटं तरी बेक होऊ द्यायचा आहे. अतिशय व्यवस्थित असा बेक होतो आणि बेक झाल्यावर तुम्हाला वास देखील आहे. आता साधारण 55 मिनटं झालेले आहेत, वाससुद्धा खूप छान येतोय. आपण चेक करूया. केक आता खूप छान शिजलेला आहे. आता मी तो काढून घेणार आहे. आता अशा पद्धतीने मी वरून चेरी लावून रिबन लावून अगदी ख्रिसमस थीमनुसार त्याला डेकोरेट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे मी केक कट करून दाखवते. तुम्ही बघू शकताय आतून खूप छान असा जाळीदार आपला केक तयार झालेला आहे आणि कॅन्डीड फ्रूट जे आहेत ते खूप छान कलरफुल दिसत आहेत. अतिशय मस्त अशी आपली रेसिपी झालेली आहे आणि बच्चे पार्टी तर खुश होणारच आहेत. तर नक्कीच ही ट्रॅडिशनल पद्धतीने बनवलेली फ्रूटची केकची रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. याआधी आपण ख्रिसमस स्पेशल रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याच्यासुद्धा रेसिपीज तुम्ही चॅनलवर जाऊन किंवा इथे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंकवर जाऊन बघू शकताय. तर नक्कीच अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.